मुख्यमंत्री काय फोटो काढायला आले होते का? बच्चू कडू यांनी व्यक्त केला संताप. लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही ओला दुष्काळ मुख्यमंत्री जाहीर करीत नाहीत. इथे येऊन पाहणी केली की फक्त फोटो काढायला मुख्यमंत्री आले होते, असा संतप्त सवाल प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री फक्त बनवाबनी करत आहेत असा आरोप केला आहे. आता आम्ही रस्ता रोको केल्यानंतर इथले प्रशासन पुढील पाच दिवसात आम्ही अहवाल देऊ असं लेखी देतात. ही परिस्थिती असून सरकारची द्यायची दानत नसून पंजाब सरकारनं शेतकऱ्यांना पन्नास हजाराची मदत केली, मग आमचं राज्य सर्वात गरीब राज्य आहे का, असाच देखील सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे. लातूरातल्या छत्रपती चौकात शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहारच्या वतीने यावेळी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे.
मुख्यमंत्री जेव्हा इथं येतं तेव्हा त्यांना हे पाहिले पाहिजे, निर्देश द्यायला पाहिजे. दिले का मुख्यमंत्र्यांना निर्देश? पालकमंत्र्यांना निर्देश दिले का? हे काम पालकमंत्र्याचं नाही का? मग तुम्ही का दुष्काळ? तुम्ही ऑगस्ट महिन्यापासून ही अवस्था आहे. ऑगस्ट मी नाही म्हणत, ह्या कागद काय म्हणतं, ऑगस्ट पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट, अठ्ठावीस ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या सगळ्या याच्यामध्ये दोन लाख सत्याऐंशी हजार हेक्टरवर नुकसान झालं. मी नाही म्हणत, प्रशासन म्हणतं. मग हे तेहतीस टक्क्याच्या वर जर नुकसान झालं तर जिल्हा प्रशासनानं जिल्हा व्यवस्थापन आपत्ती व्यवस्थापन जे कमिटी आहे त्यांना शिफारस करायला पाहिजे होते. मग मुख्य आमच्या पालकमंत्र्यांना काय केलं इथं? मुख्यमंत्री इथं येऊन काय फक्त फोटो काढायसाठी आले होते का? का आता आम्ही इथं उपोषणाला बसल्यानंतर आता तहसीलदार हे लिहून देतो इथं का हो जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी वस्तुस्थितीचा अहवाल पुढील पाच दिवसात पाठवण्यात येईल. ही अवस्था आहे आमची. तुम्ही सांगा, ओला दुष्काळ जाहीर करायला काही फार मोठी प्रोसेस आहे का हो हे? दोन हजार तेवीस मध्ये दोनदा जाहीर केला आपण, एकोणीस मध्ये जाहीर केला, बावीस मध्ये जाहीर केला. पण मुख्यमंत्री फार बनवतो लोकांना. मुख्यमंत्री महोदय काय म्हणताय, नियमाला बाजूला सोडून आम्ही मदत करू. काय नियमाचं बाजूने केलं तुम्ही? दोन हजार एकोणीस मध्ये सहा हजार आठशे दिले, आता सहा हजार आठशे देता. पण एकवीस मध्ये जेव्हा सातारा आणि सांगली जिल्ह्यात नुकसान झालं तेव्हा सहा हजाराचे तेरा हजार केले तुम्ही. तिथे शंभर टक्क्यानं वाढवले, म्हणजे डबल वाढवले आणि इथं कमी केले. दोन हजार एकोणीस मध्ये जर तुम्ही सहा हजार आठशे रुपये दिले असेल तर आता खर्च वाढला नाही का पाच सहा वर्षामध्ये? आणि एन डी आर एफनं जेवढे खर्च दिला पैसा तेवढाच राज्याचा एक हिस्सा वाटा पण तुम्ही टाकत नाही आहे.
केंद्राचा जो काही निधी आहे, एन डी आर एफचा जे काही विषय आहे त्याच्याशिवाय तुम्ही काय दिलं हो? इथे पन्नास हजार एकर जर पंजाबवाल्यांना दिले जातं, हेक्टरनं वीस हजार रुपये एकरनं पैसे भेटतं. आम्ही सगळ्यात गरीब राज्य.
ओला दुष्काळ जाहीर करू असं म्हणायला मुख्यमंत्र्यांना किंवा सरकारला काय अडचण आहे?
बनवा बनवी. ओला दुष्काळ जाहीर केला म्हणजे मग वसुली थांबावं लागतं, कर्जमाफीसाठी पावलं उचलावं लागतं, शिक्षण फी मावावं ला- लागतं. एकूण आठ आठ मुद्द्यावर आम्हाला काम करावं लागतं. ते करायची मानसिकता नाही आहे.
लाडक्या बहिणीसाठी पैसे उपलब्ध झाले, मग ओला दुष्काळासाठी पैसे उपलब्ध
लाडक्या बहिणीला पैसे नाही आहे सध्या. लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या अगोदर तीन हप्त्याचे पैसे एकत्र टाकले, एक लाख करोड रुपये खर्च केला. मग तिथं केव्हा पैसा आला? तुमची निवडणूक होती म्हणून तीन हप्ते एकत्र टाकू शकता. आणि आज आम्ही पाय घासून घासून मरतोय, तुम्ही सहा हजार आठशे टाकताय. लाज वाटायला पाहिजे यांना सगळ्यांना. पैसे नसेल तर आम्हाला सांगा ना, आम्ही उपलब्ध करून देतो तुम्हाला पैसे.
एका शेतकऱ्यानं अ, निलंग्यामध्ये सरपंच होते, एक लाख रुपये निधी तुम्हीच घ्या असं म्हणून ही करता येईल.
बरोबर आहे ना? काय वस्तुस्थिती आहे हो, एवढी लाजेवरणी गोष्ट आहे का? एवढं सगळं नुकसान तुम्ही सांगा, एका एकराच्या सोयाबीनला खर्च जर पाहिला आपण किमान चाळीस ते पंचेचाळीस हजार येतं आणि तुम्ही सहा हजार देऊन काय साध्य करणार आहे? उलट आज कर्जा बँकेवाले तुमच्या दारावर उभे आहे.
कॅमेरामॅन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.